आपला देश हा जसा शेतीप्रधान देश आहे, त्याचबरोबर आपला देश हा एक नोकरीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं. कारण एकदा लग्नाचं वय एखाद्या मुलाचं झालं की त्याच्यासाठी जेव्हा मुलगी बघितली जाते त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा त्याची नोकरी काय आहे, त्याचा पगार किती आहे, त्याचं स्वतःचं घर आहे का, गाडी आहे का, अशा स्वरूपामध्ये त्याची माहिती गोळा केली जाते. त्याचबरोबर हा मुलगा दिसायला का चांगला आहे का, त्याचे गुण चांगले आहेत का, या सगळ्या बाबींकडे दुर्लक्ष करून हा त्या मुलाचं जे इतर बॅकग्राऊंड असतं, नोकरी संदर्भातलं बॅकग्राऊंड असतं, हे बाकी फार मोठ्या प्रमाणामध्ये तपासलं जात असतं. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव महाजन आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आता जी आपल्याला एक सत्य घटना सांगणार आहे ती सत्य घटना अतिशय विदारक असं सत्य या नोकरी संदर्भामधलं मांडणारं आहे. अशी घटना आज घडलेली आहे. कारण पै पै करून आपण जे पैसे कमवत असतो हे पैसे आपल्या कुटुंबासाठी लागावेत, आपल्या कुटुंबाच्या सत्कारणासाठी लागावेत म्हणून आपण अनेक असे डिसिजन घेतो की हे डिसिजन अत्यंत मोठे असतात. हे डिसिजन ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला इतर कुठलाही आपण विचार करत नाही. आपण जे आपले बुजुर्ग व्यक्ती असतात अशांना देखील आपण यांचा विचार घेतला जात नाही. त्यामुळे मग सगळ्यात शेवटी जाऊन अत्यंत पश्चातापाची वेळ आपल्या प्रत्येकावरती येत असते. अशा स्वरूपाची घटना आपण बघणार आहोत. सोपान पालवे नावाचा एक पस्तीस वर्षाचा तरुण आहे आणि तो शिक्षक आहे. व्यवसाय नोकरीने शिक्षक असलेला हा ही जी व्यक्ती आहे ही नर्सिंग प्राथमिक शाळा सेलू तालुका यामध्ये कार्यरत आहे आणि त्याचं जे बॅकग्राऊंड आहे हे अतिशय गरीब परिस्थिती आहे. त्याचं जे जुजबी शिक्षण आहे म्हणजे एक शिक्षक म्हणून नोकरीवर रुजू होण्यासाठी जे काही शिक्षण लागतं ते शिक्षण त्याने घेतलेलं आहे. आता आपल्याकडे जी बेरोजगारी आहे ती अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे जर का एखादी पद एखाद्या संस्थेमध्ये असेल किंवा सरकारी ठिकाणी एखादं पद असेल तर त्या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की अत्यंत जास्त शिकलेले तरुण तरुणी या पदासाठी अप्लाय करत असतात आणि त्यांची जी पात्रता असते ती खरं तर I A S I I P S अशा स्वरूपामध्ये भरती होण्यासाठी त्यांची पा पात्रता असते. परंतु शिपाई पदासाठी सुद्धा आजकाल आपल्या कानावर येत असेल की एल एल बी झालेली मुलं किंवा डबल ग्रॅज्युएट झालेले मुलं, वेगवेगळ्या शाखांमधील पदव्युत्तर पदवी घेतलेली मुलं देखील अशा चतुर्थ श्रेणी पदांसाठी अर्ज करत असतात. तर हे जे सोपान पालवे आहेत यांचं वय वर्ष पस्तीस आणि यांनी एका संस्थेमध्ये म्हणजे नर्सिंग प्राथमिक शाळा या संस्थेमध्ये त्यांना काम काम मिळालेलं आहे, कामावरती रुजू झाले आहेत. परंतु हे कामावरती कसे रुजू झालेले आहेत तर यांनी स्वतःची जी जमीन आहे ही जमीन विकून वीस लाख रुपये या संस्थेला डोनेशन म्हणून दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग त्यांना त्या ठिकाणी नोकरी लागलेली आहे. नोकरी लागल्यानंतर त्यांचं जे जीवन होतं ते आता व्यवस्थित होईल असं त्यांना वाटत होतं, परंतु संस्था चालक किंवा संस्थेचे संचालक, सचिव मंडळी त्यांना त्रास देत होती. आणि त्रास म्हणजे आता हे जे ऑफिस पॉलिटिक्स असतं, आतल्या आतल्या गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला कळून येत नसतात, परंतु अशा स्वरूपाचे त्रास हे अनेक संस्थांमधून अनेक हे जे कर्मचारी असतात यांना होत असतात आणि हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. तर वीस लाख रुपये देऊन देखील यांचं जे नोकरी होती ही नोकरी त्यांना कंटाळवाणी होती किंवा त्यांना त्रासदायक होती. अशासाठी होती की त्यांचा जो पगार आहे हा पगार वेळेवर होत नव्हता, त्यांचे भत्ते वेळेवर मिळत नव्हते. आणि जर का आपण वीस लाख रुपयासारखी मोठी रक्कम देऊन जर का आपल्याला नोकरी मध्ये पगार मिळत नसेल तर मग अशा वेळेला करायचं काय? कारण जे हात हातचं होतं तेही गेलं, तेलही गेले, तुपही गेले, हाती राहिले दुपाटणे, असं म्हणण्यासारखी वेळ या शिक्षकावरती आलेली आहे. या संस्थेला अनुना अनुदान येऊन देखील याचे जे सचिव आहेत, आता यांचं नाव समोर येत आहे बळवंत खळीकर म्हणून, यांना आता यांच्यावरती हा आरोप केलेला आहे. हे जे सोपान पालवे आहेत यांचे कुटुंबीय, यांची पत्नी यांच्यावरती आरोप करून मग त्यांच्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलेला आहे की त्यांचा पगार वेळेवर देण्यात येत नव्हता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्याकडून पाच लाखाची रक्कम मागण्यात आलेली होती. आता या सगळ्या गोष्टीच्या त्रासाला कंटाळून मग शेवटी पैसा हा पैशाच्या जागी असतो, कारण यावेळेला आपण पैसा खर्च करून एखादी गोष्ट घेत असतो त्यावेळेला आपल्याला एक अपेक्षा असते की आपल्याला त्या पैशाचं समाधान किंवा योग्य तो परतावा मिळाला पाहिजे. परंतु एक सर्वसामान्य घरातली व्यक्ती ज्यावेळेला नोकरीसाठी म्हणून अशा स्वरूपामध्ये एक मोठी रक्कम देत असते आणि पुन्हा त्याच्याकडून रकमेची मागणी होते, त्यावेळेला मात्र त्या व्यक्तीच्या पदरी निराशा होते आणि मग त्याच्यातून घडून येतोय तो त्या व्यक्तीच्या मनातला संताप. आणि हा संताप काढून काढायचा तर कुणावरती काढणार, तर तो स्वतःवरती काढला जातो. त्याच्यामुळे मग सोपान पालवे यांनी एक निर्णय घेतला आणि हा निर्णय अतिशय कटू निर्णय होता, कारण स्वतःची पत्नी घरदार असताना देखील या सगळीकडे पाठ फिरवून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. एका झाडाला दोर लटकवून त्यांनी स्वतःचा जीवन यात्रा त्या ठिकाणी संपवलेली आहे, अशी देखील माहिती समोर येते. आता या सगळ्या गोष्टी आपल्या अवतीभोवती कुठे ना कुठेतरी घडत असतात. कुणावर तरी अन्याय होत असतो, कुणावर तरी अत्याचार होत असतो आणि हा अत्याचार ही व्यक्ती सहन करत असतात, काही काळापर्यंत सहन करत असतात आणि मग हे सगळं सहन न होऊन शेवटीला त्या अशा स्वरूपाच्या निर्णयापर्यंत येऊन पोचतात. ही सगळी घटना आपल्याला काहीतरी शिकवून जाते, काहीतरी समजवून देत जाते, काहीतरी धडा देऊन जाते. तो धडा काय आहे, ती समज काय आहे, ती आपण आता बघणार आहोत. आपण एखादा निर्णय घेताना आपण एखाद्या व्यक्तीला अशा स्वरूपामध्ये आपल्याला नोकरी लागेल, आपलं भविष्य उज्ज्वल होईल म्हणून जर का आपल्या हातचं जे तेलही गेले तुपही गेले हाती राहिले धुपाटणे म्हणून जी काही रक्कम आपण देत असू, जी भली मोठी रक्कम देत असताना त्याचे पुरावे ठेवावेत आणि पुरावे आपल्याला समजा ठेवता येत नसतील तर काही ॲग्रीमेंट करून घ्यावं. आता अशा स्वरूपामध्ये जेव्हा अंडर टेबल रकमा दिल्या जातात त्याचा कुठल्याही प्रकारे मागमूस ठेवला जात नसतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तरी देखील अशा स्वरूपामध्ये आपण ज्या वेळेला सरकारी नोकरी मिळे मिळेल किंवा कुठेतरी आपल्या ऑफिसमध्ये काम होईल, आपल्याला एखादा तिसराच माणूस येऊन अशा स्वरूपाची प्रलोभनं देऊन जात असतो. तर कृपा करून जे आपल्या हातामध्ये आहे ते विकून किंवा त्याची लाखाचे बारा हजार करण्याच्या ऐवजी आपल्या हातामध्ये आहे ते तसंच ठेवून आपण शेती किंवा काय करता येईल. आजच्या डिजिटल जगामध्ये, तंत्रज्ञानाच्या युगामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत की आपण आपलं कर्तृत्व सिद्ध करू शकतो. या सगळ्या गोष्टींकडे आपण प्रकर्षाने लक्ष दिलं तर मग आपल्यावरती अशा स्वरूपाची पश्चातापाची वेळ येणार नाही. या सरकारी नोकऱ्या या आणि त्यांचे दलाल या सगळ्यांबद्दल आपलं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि आपल्याला अशा स्वरूपाच्या फसवणुकी आपल्या कानावरती जर आल्या असतील तर त्या देखील आपण प्रकर्षाने कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.